नोंदणीकृत बांधकाम कामगारांची हेळसांड. भांडे संच वाटपात प्रशासनाचा ढिसाळपणा. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मदत म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ यांच्या वतीने स्टीलचे भांडे संच मोफत देण्याची योजना राबवली जाते. मात्र, या योजनेतच प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात हलगर्जीपणा होत असल्याचं समोर आलं आहे. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी अंबड येथील जय भवानी मंगल कार्यालयात भांडे संच वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासून बांधकाम कामगारांना बोलावण्यात आले. मात्र, भांडी संच घेऊन ठेकेदार, कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी आलेच नाहीत. यामुळे शेकडो बांधकाम कामगारांना ताटकळत उभं राहावं लागलं. विशेष म्हणजे काही कामगार 100 किलोमीटर वरून प्रवास करून इथे आले होते. या सगळ्या प्रकारामुळे कामगारांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. या प्रकरणाकडे सरकारी अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल आता बांधकाम कामगारांमध्ये जोर धरत आहे.
कामगार मंडळ त्यांनी आम्हाला बोलवलं होतं.
हा. हा.
त्या जय भवानी मंगल कार्यालय इथे यावे, ॲड्रेस दिलाय, तुम्ही यावे आणि तुमचं जे घरगुती सामान घेऊन जावे.
हा. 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 हा.
त्यांनी काय आणखीन कोणी इथे आलेलं नाही आहे, तर याची दखल घ्यावी त्या.
हा. हा, तुम्ही कुठून आलेला तुम्ही?
वडी रामसगाव.
वडी रामसगाव. तुम्ही कागदपत्र कुठे गेलते?
आणि हा, कागदपत्र आम्ही केलेले जालना.
कागदपत्र कुठे गेलते तुम्ही? जालन्याला गेलेले का?
हो.
किती फीस किती घेतली तुमच्याकडून?
काय ऑनलाईन फी होती एवढी 100 रुपये.
असं आहे का? आणि भांडे आज देतो म्हणले का?
आज भांडे देतो म्हणले
आम्हाला.
असं आहे का?
त्यांनी काही असं
आम्ही सकाळच्या 8 पासून इथे आहे.
हां.
सकाळी आज 8 वाजेपासून.
काही आता जेवण नाही, काही नाही आम्हाला.
100-100, 150-150 किलोमीटर लांब आलो. हा.
आलेलो आहेत आम्ही.
हां.
सकाळपासून बसलेलो.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव काय आहे?
संगीता रामेश्वर जगदाळे.
तुम्ही कागदपत्र कुठे गेलते?
गावातच केलते.
गावात गेलते का?
हो.
काय म्हणले सर हे?
ते काय आता यांचा मिळत नाही इथं अधिकारी लोक.
पत्ता दिला म्हणून.
नाही,
पत्ता दिला आम्हाला इथं अंबडमध्ये,
अंबडीला जय भवानी मंगल कार्यालय.
हां. आणि असं आहे का?
जय भवानी मंगल कार्यालयामध्ये. आता इथं त्यांचा पत्ताच नाही, आम्ही सकाळपासून येऊन बसलेलो इथं.
असं आहे का? हां हां.
काही नाही.
पैसे किती केले घेतले त्यांनी पैसे?
उपाशी तापाशी 1,500-1,500 रुपये घेतले.
1,500-1,500 रुपये घेतलेले का?
हा.
तुम्ही कोणी घेतलेले तुमच्याकडून पैसे?
आता आमच्या गावात
हां, त्याचं नाव, गावाचं नाव असेल ना त्याचं काही नाव?
ऑनलाईन केले.
ऑनलाईनवाला आहे का तो?
हा.
हा, सांगा नाव त्याला, काय त्याला काय होत नाही असं सांगा ना. हां हां, कोणत्या गावचे म्हणले तुम्ही?
ते राहुल सोनवणे. शेवता.
शेवता का? तालुका काय?
घनसावंगी, जिल्हा जालना.
घनसावंगी का? ठीक आहे, सांगा.
आमचं नाव आहे इरफान अमीन पठाण. मी राहणार राष्ट्रीच आहे.
हां हां
इथून 100 किलोमीटर लांब. सकाळी 8 वाजल्यापासून आलेलो, अजून काही हे नाही, मॅनेजमेंट नाही, काय नाही, काय नाही. इतक्या लांबून लोक येले यांचे
हां
भांडी बसला
काम भांडण्या वाचण्यासाठी.
हां. ते पैसे किती केला घेतले तुमच्याकडून?
आम्हाला बोलवलं होतं.
आमचे काय जे फी लागली ती फी घेता घेऊ म्हणले.
तरी काय फी?
काय जे 500-500 रुपये काय घेतलेले.
काय 400-500 रुपये.
हां, 500-500 रुपये घेतले आणि इथं भांडे देतो म्हणले.
हा, भांडे देतो म्हणले.
काय त्याचं नाव गिव आहे का सर? तर काही नाव?
सरचं नाव नाही, काय नाही सांगितलं.
हां हां,
तिथे म्हणले मॅनेजमेंट आहे, मॅनेजमेंट.
पत्ता दिला आम्हाला, जे
हा, जय भवानी मंगल कार्यालय पैसे या म्हणले.
पत्ता दिलेला आहे, पत्ता आहे ना.
याच्यावर आहे का नाव? हां, असं आहे का?
काय?
तारीख दिली.